श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराजांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती उत्साहात साजरी. मन चंगा तो काटोक में गंगा, म्हणजेच मन जर चांगलं असेल तर तीर्थधाम हे आपल्या जवळच आहे, अशी शिकवण देणारे श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती सर्व चर्मकार बांधवांतर्फे संपूर्ण भारतात उत्साहात साजरी करण्यात आली. नाशिकमध्ये देखील नवचैतन्य मित्रमंडळ, N D Patel road bus depot, Nashik येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पूजा करण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांचा समस्त चर्मकार सेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. तेजस निर्भवणे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती प्रदेश उपाध्यक्ष राकेश दोंदे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती शहराध्यक्ष राजूभाऊ मोरे, सरचिटणीस अनुसूचित जाती नाशिक शहर बंटी नेवारे, मध्यमंडळ अनुसूचित जाती अध्यक्ष राजूभाऊ ठाकरे, रमेशभाऊ अहिरे, मध्यमंडळ सरचिटणीस अनुसूचित जाती नवाब जहागीरदार, अल्पसंख्याक मध्यमंडळ अध्यक्ष गजानन नवले, विठ्ठल दोडके, बाळूभाऊ साठे, अक्षय साबळे, राजू दळवे, तुषार संदाणे, रघुवीर नेपाळी, महेंद्र वाडिले, अक्षय साबळे, काळू आहिरे, नितीन खरात, बन्सीभाऊ अहिरे, दीपक पवार, वामन दळवी, भाऊसाहेब वाघ, मंगेश जाधव, संजय मोरे, सुभाष भरुकाका, आरोग्य सेवक दीपक डोके, उत्तम जाधव, बंटी गांगुर्डे, नवचैतन्य मित्र परिवार व एन डी पटेल रोड व्यापारी मित्र मंडळ, व्यापारी मित्र मंडळ आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी माझं नाव रमेश खंडू अहिरे. आज संत ज रोहिदास महाराज जयंतीनिमित्त एन डी पटेल रोड येथे जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. नवचैतन्य मित्र मंडळातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. नवचैतन्य मित्र मंडळ हे भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चा यांच्यातर्फे देण्यात आलेला हा कार्यक्रम आहे. तरी या कार्यक्रमात सर्व पदाधिकारी, सर्व मित्र सहकारी, एन डी पटेल रोड व्यापारी मंडळ यांनी सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आम्ही अ, देण्यात आलेला होता. तरी या कार्यक्रमाला भरपूर जणांनी उपस्थिती लावली आणि चांगला कार्यक्रम योग्य रीतीने पार पडला. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. जय रविदास.
भाऊ ये रे. सूर्यमणी संत रोहिदास महाराज की जय.
आज एन डी पटेल रोड येथे भारतीय जनता पार्टी
अनुसूचित
अनुसूचित जाती मोर्चातर्फे इथे लाडू वाटप आणि प्रतिमा पूजन ठेवण्यात आलं होतं. संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त आज मोठ्या प्रमाणात पूर्ण भारतभर हा ही जयंती साजरी होती. ते त्याच्या त्यानिमित्तानेच आज एन डी पटेल रोड येथे संत रोहिदास महाराज जयंती आम्ही साजरी करतो आहेत. आमचे र रमेश भाऊ असतील, मोरे अण्णा असतील, बंटी नेवारे असतील, तुषार तुषार भाऊ असतील, यांनी सर्वांनी आज जयंती साजरी केली. जय भीम.
मी रमेश खंडू आहिरे. आज एन डी पटेल रोड इथे संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज जयंती उत्सव साजरा करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने लाडू वाटपाचा कार्यक्रम सर्व आमच्या अ, व्यापारी बंधू एन डी पटेल रोड, अ, नवचैतन्य मित्र मंडळ व भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा यांच्यातर्फे हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. तरी हा कार्यक्रमाला सगळ्या याच्यातनं स्तरातून उपस्थिती झा- झा- झाली होती आणि कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. जय गुरु रोहिदास महाराज.